मातंग समाज आणि पारंपरिक लोककलावंतांच्या विकासासाठी शासनाने दखल घ्यावी, पत्रकार परिषदेत मागणी. नाशिक जिल्ह्यातील महाराष्ट्र मातंग मांग समाज सामाजिक संघटनेतर्फे आयोजित पत्रकार परिषदेत मातंग समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय स्थितीबाबत गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली. स्वातंत्र्याला 78 वर्षे पूर्ण झाली असली तरी नाशिक जिल्ह्यातील मातंग समाज आजही उपेक्षित, वंचित आणि शोषित अवस्थेत असल्याचे संघटनेचे अध्यक्ष विश्वास कांबळे यांनी सांगितले. प्रसंगी विश्वास कांबळे म्हणाले की, शासन आणि लोकप्रतिनिधींनी या समाजाच्या विकासासाठी ठोस उपाययोजना करणे आवश्यक आहे. समाजाचे पुनर्वसन करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याची गरज आहे. जिल्ह्यातील सर्व उच्च पदस्थ अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि शासन यंत्रणांनी या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी मागणी त्यांनी केली. यावेळी पारंपरिक लोककलावंतांच्या समस्या देखील मांडण्यात आल्या. तमाशा, लावणी, हलगी, ढोलकी, वासुदेव, भोपी, बहुरूपी, पोतराज, देवीचे साठवाले, गोंधळी, नंदीबैलवाले, वाघे, मुरळी आदी कलावंत आजही आर्थिक विवंचनेत जीवन जगत असल्याचे सांगण्यात आले. ज्येष्ठ कलावंतांसाठी असलेल्या मानधन सवलतीच्या योजनांमध्ये बोगस कलावंतांची नोंद झाल्याने खऱ्या कलावंतांना लाभ मिळत नाही, अशी तक्रार यावेळी करण्यात आली. पत्रकार परिषदेत महाराष्ट्र मराठी शाहीर व लोककलावंत परिषद अध्यक्ष, सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी आणि समाजसेविका नंदा पुणेकर, इगतपुरी तालुक्यातील कलावंतांचे अध्यक्ष ज्ञानेश्वर वाघमारे, सुनीताताई वाघमारे, धामणगावचे त्र्यंबक सायाळे, सुनीता सायाळे, युवा नेते हितेश कांबळे, तसेच तमाशा कलावंत दगडू सांबरे, हिरामण वाघ, दिनकर गोडबोळे, पंढरी बांगरे, गणपत साबळे, गंगाराम चौरे, दिलीप साळवे, सोनू गांगड, विठ्ठल गांगड, भावराव गांगड, काळू गांगड यांसह अनेक महिला व कलावंत उपस्थित होते. संघटनेने शासनाकडे मातंग समाज व पारंपरिक लोककलावंतांसाठी स्वतंत्र विकास आराखडा तयार करण्याची मागणी केली आहे.
खऱ्या अर्थानं गेल्या 78 वर्षापासून मातंग समाजाचा, नाशिक जिल्ह्यातील मातंग समाजाचा विकास पाहता अतिशय उपेक्षित आहे आणि वंचित आहे. आता हे सर्व बघत असताना प्रत्येक मातंगवाड्यातली परिस्थिती ही सुधारली पाहिजे. या मातंगवाड्यातील लोकांना पक्की घरं मिळाली पाहिजे, त्यांचा राहणीमानाचा दर्जा उंचवला गेला पाहिजे. प्रत्येक मातंग समाजातील माणूस हा नाशिक शहरातील ज्या वस्त्या वस्त्या आहेत त्या झोपडपट्टी वस्तीत राहणारा जो मातंग समाज आहे त्याचा विकास होणं गरजेचं आहे. 2025चं युग आहे. आज त्या माणसाला स्वतःच्या मालकीचं घर मिळत नाही.
आज तुम्ही जर म्हटलं तर खऱ्या अर्थानं या मातंग समाजाला घरकुल योजनेचाही फायदा मिळाला असं मला वाटत नाही. म्हाडाचे घरं घ्यायला गेले तर त्याचे हप्ते कसे भरायचे याची चिंता त्यांना सतावत असते. त्याच्यामुळे शासनाने यांना घरकुल योजना आहे त्या जागेवर उपलब्ध करून द्यावी, त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावेत. याचबरोबर जे सुशिक्षित बेरोजगार असतील मातंग समाजातील, त्यांना सक्षमपणे उभे करण्यासाठी त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावेत. शासनाच्या ठिकाणी त्यांना सामावून घ्यावं आणि स्मशानात जाणाऱ्या ज्या महिला आहेत, अमावस्या मागणाऱ्या ज्या महिला आहेत, या महिलांच्या पुनर्वसनासाठी शासनाने त्यांना नाशिक महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल किंवा अन्य शासकीय विभाग असतील सार्वजनिक बांधकाम विभाग, याच्यामध्ये त्यांना सामावून घेणं गरजेचं आहे. कारण त्यांचं तोपर्यंत पुनर्वसन होणार नाही. त्यांना जर टेम्पररी जर काम दिलं आणि त्यांना जर तात्पुरत्या स्वरूपाच्या रोजंदारी दिल्यात तर तात्पुरत्या स्वरूपात त्याची प्रगती किंवा त्याचं पुनर्वसन होणं शक्य नाही. त्यांना कायमस्वरूपी पुनर्वसन करणं गरजेचं आहे. यासाठी शासनाने ठोस पावलं उचलावी. सनदी अधिकारी असतील किंवा आमचे आलेले लोकप्रतिनिधी, निवडून आलेले लोकप्रतिनिधी असतील, यांनी शासनाच्या पाठपुरावा करून हा समाजाला, या मातंग समाजाला सामान्य नागरिकाच्या प्रवाहात आणण्यासाठी, यांचा नाशिक जिल्ह्यातील मातंग समाजाचा विकास होण्यासाठी आपण प्रयत्न करावे. अन्यथा आमची मागणी अशी आहे, जर आजही 78 वर्ष होऊन या समाजाचा विकास होत नसेल तर मग कमीत कमी या मातंग समाजाचा लोकप्रतिनिधी तरी शासनाने घ्यावा नाशिक जिल्ह्यातून, अशी आमची मागणी असेल. कारण जोपर्यंत या नाशिक जिल्ह्यातील मातंग समाज लोकप्रतिनिधीमधून घेतला जात नाही तोपर्यंत या समाजाचा विकास शक्य नाही असं आम्हाला वाटतं.